काल संध्याकाळी मी भाजी आणायला गेले होते तर मस्तपैकी असा हिरवागार कोवळा असा हरभरा मला दिसला. मग दोन गड्ड्या घेतल्या आणि म्हणलं ह्याची मस्तपैकी उद्या भाजी करूयात आणि ती रेसिपी तुमच्याशी शेअर करूयात. तर आता मी कशा पद्धतीने भाजी करते आज आपण बघूयात. तर आता मी ते एक वाटी हरभऱ्याचे दाणे सोलून घेतलेले आहेत. आता गॅसवरती कढई गरम झाली, ह्याच्यामध्ये आपण हे दाणे टाकूयात आणि छानपैकी मंद आचेवरती भाजून घेऊयात. हे दाणे जास्त करपवायचे नाही आहेत, थोडेसे असे किंचितसे हे भाजले गेले पाहिजेत. आता याला थोडे थोडेसे डाग पडलेत, कढईला सुद्धा थोडेसे डाग पडले ते तुम्ही बघू शकता. तर आता हे दाणे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि थोडंसं गार करायला ठेवायचं आहे. आणि हे दाणे भाजताना ह्याचा वास खूपच मस्त येतो आणि दाणे भाजल्यावरती याच्यावरती थोडंसं असं मीठ टाकूनसुद्धा तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागतात. आता हे आपण गार करायला ठेवूयात. आता इथे गार झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात आपल्याला हे हरभऱ्याचे दाणे काढून घ्यायचे आहेत आणि असे जाडे भरडे वाटून घ्यायचे आहेत. जास्त बारीक करायचे नाही आहेत आणि जास्त मोठे पण नाही ठेवायचे. एक दोन सेकंदच आपल्याला मिक्सर फिरवून घ्यायचा आहे. हे बघू शकता या पद्धतीने आपल्याला असं जाडसरच वाटून घ्यायचं आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर तुम्हीसुद्धा ह्या माझ्या पद्धतीची अशी भाजी करून बघा, खूपच मस्त चविष्ट अशी लागते. तर आता हे आपल्याला वाटून झालं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक दोन ते तीन चमचे बेसन पीठ टाकायचं आहे आणि ते व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही हाताने सुद्धा हे मिक्स करू शकता. आता हे वाटलेल्या हरभऱ्याला हे सगळं असं व्यवस्थित असं कोट झालेलं आहे. आता आपण गॅसवरती त्याच कढईमध्ये एक दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे आणि अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचं आहे. जिरे आणि मोहरी छान फुलल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं आहे. आता इथे मी हिरवी मिरची आणि लसूण असं बारीक ठेचून घेतलेलं आहे, ते आता याच्यामध्ये आपण टाकूयात आणि छानपैकी तळून घेऊयात. तिखट आपण आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि ह्याच्यामध्ये शक्यतो हिरवी मिरचीचाच वापर करा, लाल तिखट अजिबात नका टाकू. आता इथे तेलामध्येच आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि तीसुद्धा आपल्याला ह्याच्यात परतून घ्यायची आहे. कधी पण तेलामध्येच कोथिंबीर टाकल्यामुळे ते कोथिंबीरीचा वास असं खूप छान येतो, भाजीला चव छान येते. आता यामध्ये मी इथे दोन ग्लास पाणी टाकते आहे. ते पाणी आपल्याला साधंच टाकायचं आहे, गरम नाही केलं तरीसुद्धा चालू शकतं. आणि जर पुढे तुम्हाला कमी जर पडलंच पाणी तर त्यासाठी थोडंसं गरम पाणी नंतर तुम्ही टाकू शकता. आता या पाण्यामध्ये आपल्याला एक पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला ह्याला एक छानशी अशी उकळी येऊ द्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल, चॅनल माझं पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
आता यामध्ये आपल्याला इथे कच्चे शेंगदाणे टाकायचे, एक पाव वाटी शेंगदाणे टाकायचे आहेत. याच्यात थोडेसे जास्त जरी शेंगदाणे असले तरीसुद्धा खूप छान लागतं. प्रत्येक घासाबरोबर हा शेंगदाणा आला ना खूपच छान लागतं. तर यामध्ये भाजलेले शेंगदाणे टाकू नका, कच्चे शेंगदाणे टाका. आता या पाण्याला उकळी आली आहे. आता आपण मगाशी जे मिश्रण तयार केलं ते आता ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात. बारीक गॅस करूनच आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला व्यवस्थित असं पटापट हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्या गाठी अजिबात होऊ द्यायच्या नाही आहेत. बेसन करताना आपण जशा गाठी मोडून घेतो तशा आपल्याला पटापट या गाठी मोडून घ्यायच्या आहेत. ही भाजी इथे थोडीशी पातळसुद्धा केली जाते आणि जशी ही भाजी थंड होईल तर तशी ही घट्ट अशी होते, म्हणून सुरुवातीला थोडीशी पातळच ठेवायची. आता एक पाच ते सात मिनिटात ही भाजी अशी शिजून तयार होते. हे तुम्ही बघू शकता, एकदम मस्त अशी भाजी शिजते आहे आणि ही भाजी भाकरीसोबतच खूप छान लागते. तर आता मी ते भाकरी करायला घेते. तर भाकरीसाठी आता मी ते तवा पण गरम करायला ठेवला आहे. आता थोडंसं मी ते भाकरीचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं आता पाणी घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. भाकरी करताना सुरुवातीला थोडं थोडंच पाणी वापरायचं असतं. काही पिठांना थोडं जास्त पाणी लागतं, काही पिठांना थोडंसं कमी पाणी लागतं, कारण ज्वारीवरती हे सगळं अवलंबून असतं. त्याच्यामुळे आपल्या अंदाजाप्रमाणे हे असं करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे आणि छानपैकी त्याला असं सारखं सारखं असं बराच वेळ मळायचं, म्हणजे भाकरी आपली मऊसूत होते, अजिबात चिरत नाही आणि खूप छान अशी फुगते. त्यासाठी पीठ असं छानपैकी मळून घ्यायचं आहे. बराच वेळ त्याला पिठाला असं मळावायचं असतं आणि पाणी जास्त वापरायचं नाही, नाहीतर ते पीठ पातळ झालं तर ती भाकरी आपल्याला छान थापता येत नाही. आता छोटासा पिठाचा गोळा घ्यायचा आहे, त्याला आधीच असा हाताने गोल आकार द्यायचा आहे, म्हणजे आपण जेव्हा भाकरी थापतो तेव्हा भाकरी अशी गोलाकारच येते, वेडेवाकडे आकार अजिबात घेत नाही. आता इथे परातीमध्ये आपण थोडंसं असं कोरडं पीठ घेऊयात आणि आपण हे भाकरीचा जो पीठ आहे तर ते आपल्याला असं गोलाकार फिरून ती अशी एका हाताने अशी भाकरी थापून घ्यायची आहे. दोन्ही हाताने तुम्हाला जमत असेल दोन्ही हाताने सुद्धा तुम्ही इथे थापू शकता. आणि हे पीठ जर हाताला थोडंसं चिटकत असेल तर कोरड्या पिठाला थोडंसं हात लावायचा आणि पुन्हा एकदा ही भाकरी अशी पातळ अशी थापून घ्यायची, जसं जाड अजिबात ठेवायची नाही आहे. ही भाकरी थापताना अशी जास्त जोर लावून नाही थापायची, नाहीतर याला पापुद्रा अजिबात येत नाही. हलक्या हातानेच आपल्याला ही भाकरी थापून घ्यायची आणि सगळीकडून अशी गोलाकार थापायची. तुम्हाला जर भाकरी व्यवस्थित येत नसतील, ज्वारीचं पीठ जुनं झालं असेल किंवा भाकरी चांगल्या फुगत नसतील तर त्यासाठी गरम पिठामध्ये हे भाकरीचं पीठ असं भिजवून घ्यायचं आणि त्यानंतर अशी भाकरी थापून बघायची, लगेच जमते. तर आता भाकरी एकदम छान गोल गरगरीत परतभर अशी झालेली आहे. आता आपण ही तव्यावरती टाकून घेऊयात. तवा एकदम व्यवस्थित तापलाय का नाही ते आधी चेक करून घ्यायचं आणि त्यानंतरच ही भाकरी आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे.
आता भाकरी अशी आपल्याला पलटी करून टाकायची आहे आणि त्यानंतर लगेच याच्यावरती थोडंसं असं पाण्याचा हात लावायचा आहे. पांढरी असं कुठंच नाही राहिलं पाहिजे, सगळीकडून असं व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं. इथे गॅस मी मीडियमच केलेला आहे. आता एक बाजू आता खालची छान शेकली जाते. आता उलथन्याने आपण बघायचं सगळीकडून भाकरी अशी सुटतीये. आता याला आपण पलटी करून घेतलं आहे. आता याची एक बाजू आपण छानपैकी भाजून घेऊयात. या भाकरीला जास्त वेळ असा हात लावायचा नाही, नाहीतर ती भाकरी अशी कडकच राहते, फुगत नाही. तिचं तिला व्यवस्थित असं फुगू द्यायचं. मीडियम गॅसवरतीच आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता एकदम छान अशी भाकरी आता फुगलेली आहे, एकदम मस्त. साईडच्या कडा आता आपण थोड्याशा असं दाबून घेऊयात, कारण मधोमध या तव्यामध्ये ही भाकरी भाजली जाते, साईडला थोडीशी कच्ची राहते म्हणून साईडचा आधी छानपैकी भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मधोमध भाजून घ्यायचं आहे. उलथन्याने किंवा हाताने थोडंसं असं प्रेस करून तिथे दाब देऊन आपल्याला ही भाकरी चांगली भाजून घ्यायची आहे. आता आपली गरमागरम भाकरी तयार झाली आहे. आता इथे मी भाजी वाढायला घेते. तर एकदम मस्त गरमागरम अशी ओल्या हरभऱ्याची आपली भाजी तयार झाली आहे. खूपच छान लागते चवीला आणि भाकरीसोबत तर इतकी मस्त लागते. तर तुम्हीसुद्धा ही भाजी आणि अशी भाकरी नक्की करून बघा. आणि ही भाजी गरमागरमच खायला खूपच मस्त लागते. आणि ही भाकरी मी गॅस बंद केल्यानंतर एक दोन मिनटं तव्यावरती तशीच ठेवली होती, त्याच्यामुळे ही अशी छान कडक अशी झाली आहे आणि मला अशीच कडक गरम भाकरी खायला खूप आवडतं आणि भाजीसोबत तर खूपच छान लागते. तर तुम्हीसुद्धा आता अशी भाजी भाकरी करून बघा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका.